पत्रकारावर हल्ला करणारा संशयित आरोपी हा सराईत गुन्हेगार निघाला असून त्याला अटक करण्यात कोतवाली पोलिसांना यश आले आहे. दरम्यान त्याच्या ताब्यात गावठी कट्टा व दोन जिवंत काडतूस मिळून आले असून ते पोलिसांनी हस्तगत केले आहे. मोन्या उर्फ प्रज्ञेश शशिकांत शिंदे असे त्याचे नाव आहे. रेकॉर्डवरील गुन्हेगार मोन्या शिंदे गावठी कट्टा घेऊन दहशत निर्माण करत असून तो केडगाव परिसरातील वैष्णवनगर येथे येणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी पथकाला मोन्या शिंदेचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेण्याच्या सूचना केल्या. पोलीस पथकाने मोन्या शिंदेला ताब्यात घेतले. त्याच्याकडे एक गावठी कट्टा व दोन जिवंत काडतुसे मिळून आले. पोलिसांनी ते जप्त केले आहे. त्याने ते शस्त्र सूरज उर्फ सोमनाथ राजू केदारे याच्याकडून आणले असल्याची कबुली दिली आहे. दरम्यान पत्रकार अरुण नवथर यांच्यावर एका अनोळखी व्यक्तीने हल्ला केल्याची घटना गेल्या शुक्रवारी घडली होती. त्या हल्ल्यातील संशयित मोन्या शिंदे असल्याची शंका कोतवाली पोलिसांना येताच पत्रकार नवथर यांनी मोन्या शिंदेला ओळखले. त्यानेच हा हल्ला केला असल्याची कबुली दिली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कुणाल सपकाळ, राजेंद्र औटी, संदीप पितळे, दीपक रोहकले, तानाजी पवार, दत्तात्रय कोतकर, शिरीष तरटे यांनी केली आहे.